मुलीचं काय? तीन वर्ष विचार करत होते, तीन वर्ष निर्णय होत नव्हता. जर माझी मुलगी मजजवळ असली तर माझ्यातली आई चुकेल ना, मी तिला अंधारात नेऊन खाऊ घालेल, आई आहे ना. माझी मुलं म्हणतील ही त्यांची आई आई आहे बरं का, आमची नाही आहे. माझी मुलगी म्हणेल माझी आई आहे, तुमची नाही. प्रश्न निर्माण झाला आणि आतून ग्वाही दिली मनाने की एकतर दुसऱ्यांची आई हो नाही तर स्वतःच्या मुलीची हो, सरमिसळ करू नको. हेच माझ्या टकुऱ्यात चाललेलं. तीन वर्ष विचार केला, शेवटी निर्णय घेतला, मी माझ्या मुलीची आई होणार नाही. आणि मी एवढीशी माझी मुलगी पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दिली. प्रतापराव गोडसेंच्या हातावर संकल्प सोडला, कृष्णार्पण. ते म्हटले काय? म्हटलं माझ्या मुलीला घ्या, सांभाळा, पण अनाथ म्हणून सांभाळू नका. का पण मी अनाथांची आई होणार आहे ना, तुम्ही पण माझ्या मुलीचे मायबाप व्हा ना. पटवून दिले त्यांना, तुम्ही सांभाळणं भाग आहे म्हणून. घेतली मुलगी माझी. बारावी पर्यंत सेवा सदन, बी ए पर्यंत Garware college, M S W Patangrao कदमांनी करून दिली. डबल ग्रॅज्युएशन करून मुलगी जवळ आली आणि मी हजारो लेकरांची माय झाली, हजारो लेकरांची माय झाली.